सण उत्सवाच्या पार्श्वभूमीवर जळगावात पोलिसांचा रूट मार्च. आगामी सण आणि उत्सवाच्या पार्श्वभूमीवर जळगाव जामोद पोलिसांचा शहरातून रूट मार्च काढण्यात आला. येणारा 27 ऑगस्टला गणरायाचं आगमन सर्वत्र होत असून त्यानंतर लगेचच गौराईचं आगमन होत असून हे सण शांततेत आणि सुव्यवस्थेत संपन्न व्हावेत या सर्वोत्सवाच्या पार्श्वभूमीवर पोलीस स्टेशन जळगाव जामोद हद्दीमध्ये कायदा आणि सुव्यवस्था अबाधित राहावी या अनुषंगानं हा रूट मार्च काढण्यात आला. यावेळी स्थानिक दुर्गा चौकामध्ये मॉक ड्रिलचं प्रात्यक्षिक पोलीस विभागाच्या वतीनं घेण्यात आलं. यामध्ये जमावाच्या वेळी पोलीस कसं आपलं टार्गेट ठरवतं याबाबतच्या सूचना देखील पोलीस उपनिरीक्षक नागेश खाडे यांनी स्थानिक नागरिकांना दिल्यात. या रूट मार्चचं नेतृत्व उपविभागीय पोलीस अधिकारी आनंद महाजन यांनी केलं. यावेळी रूट मार्च शहरातील प्रत्येक चौकामध्ये काढण्यात आला. यावेळी जळगाव जामोद पोलीस स्टेशनचे ठाणेदार श्रीकांत निचळ, सहाय्यक पोलीस निरीक्षक Nagesh Mohod, PSI Narayan Sarkate, PSI Amol Pandit, PSI Nagesh Khade, PSI Kumari Sneha Shendge, PSI Prashant Shendge, PSI Rajkumar Kamble, police head constable Nilesh Punde, police head constable Amol Bodade, police constable Sachin Rajput, police constable Supaji Tayde, police constable Shaikh Ayub, police constable Samadhan Shingne, police constable Arjun Padol यांच्यासह RCB पथकाचे जवान या रूट मार्चला उपस्थित होते.